उपस्थित सर्व भाविक सज्जन वैष्णव गुणीजन महाराज मंडळी तथा जाधव पाटील परिवार यांचे आप्तइष्ट सगळे सोयरे यांच्या सन्माननीय उपस्थितीमध्ये आज आपण या भंडारवाडी गावाची चिंतन सेवा करतो आहोत. त्या चिंतन सेवेचं निमित्त आपल्या गावातील शेती, व्यवसाय, नोकरी अनेक अंगाने, संप्रदायाच्या अंगाने प्रतिष्ठा प्राप्त असणारा हा जाधव परिवार. या जाधव परिवारातील आदरणीय श्री आत्माराम भाऊ असतील, आदरणीय बालाजी भाऊ असतील, आदरणीय आमचे वैजनाथ बाप्पा असतील, नागनाथ भाऊ असतील तथा आदरणीय मुक्ताताई असतील, यांच्या मातोश्री ज्यांना तेरा दिवसापासून वैकुंठवासी म्हणावं लागतं, अशा वैकुंठवासी गंगा भागीरथी हरिभक्ती परायणा पार्वतीबाई भानुदासराव जाधव यांच्या या गोड जेवणाच्या कार्यक्रमाच्या निमित्ताने या ठिकाणी या कार्यक्रमाचं आयोजन त्यांच्या पश्चात असणारी त्यांची चारी मुलं, त्यांची कन्या तथा सर्वच जाधव परिवार यांनी या कार्यक्रमाचं आयोजन केलं आणि त्यातील कीर्तनाची सेवा करण्याचं सौभाग्य त्यांच्याच प्रेमातून, त्यांच्या माझा जो ऋणानुबंध आहे सर्वच परिवाराचा, त्या ऋणानुबंधातून ही सेवा करण्याचं सौभाग्य माझ्या वाट्याला आलेलं आहे. तरी ज्ञानोबाराय तुकोबाराय जशी बुद्धी देतील तसं मी अभंगाचं चिंतन करण्याचा प्रयत्न करणार आहे. खरं तर मी सुरुवातीलाच एक वाक्य बोललो की शेती, व्यवसाय, नोकरी अंगाने या परिवाराची प्रतिष्ठा आहे. तसाच वारकरी सेवा, वारकरी संप्रदायात समर्पण याही दृष्टीने या संप्रदायाचा काय आहे, एक दबदबा आहे, एक प्रतिष्ठा आहे. त्यामध्ये आमचे वैजनाथ बाप्पा यांचा तर कलाकार मंडळीशी असणारा लळा आणि कलाकार मंडळीशी त्यांचा असणारा लळा हा काही आगळा आणि वेगळाच आहे. कारण ते स्वतः भजनानंदी आहेत आणि क्वालिटीचं गाणं, क्वालिटीचं वाजवणं या दृष्टीने त्यांना मोठी रुची आहे क्लासिकल भजनाची. आणि उभ्या महाराष्ट्रामध्ये सर्व गुणीजनांना वैजनाथ बाप्पा माहीत नाही असा गुणीजन नाही आणि नुसता संबंध नाही, संबंध कोणालाही जोडता येतो पण संबंध टिकवणं सोपं नाही. आमच्या आदरणीय बाप्पा ते संबंध टिकवतात, म्हणून त्या संबंधापोटी अगदी आठ दहा दिवसात नियोजन होऊन सुद्धा महाराष्ट्रातील ख्यात कीर्त भजन वैभव आज या गुणीजन मंडळीच्या रूपाने या ठिकाणी अवतरित झालेला आहे. त्यामध्ये आपण युट्यूब उघडलं की ज्यांचा पकवाजाने, ज्यांच्या आवाजानंच युट्यूब प्रतिष्ठा प्राप्त झालेला आहे, अशी गोड आवाज, गोड मृदंगाचे आवाज आज इथं घुमतायत. त्यामध्ये आदरणीय हरिभक्तीपरायण भजन सम्राट आमचे अभिमन्यू आबा पांचाळ असतील, त्याचप्रमाणे आदरणीय हरिभक्तपरायण आमचे उद्धव महाराज शिंदे आहेत. त्याचप्रमाणे मृदंग सम्राट, मृदंग महर्षी, मृदंग महामेरू आमचे कृष्णाजी महाराज भोरकडे तेही या ठिकाणी आहेत. त्याचप्रमाणे माझे सन्मित्र मृदंग सम्राट आमचे विठ्ठलजी महाराज जमदाडे हेही आहेत. संवादिनीची साथ करण्याकरता जाधव सर आहेत, आदरणीय हरिभक्तीपरायण सर्वच महाराज मंडळी आहेत. तबल्याच्या क्षेत्रातील आमचे वैभव महाराज आहेत, माऊली आहेत आणि आपण सर्वच देवरूप श्रोते मंडळी सर्वांविषयी सद्भाव व्यक्त करतो. आणि या संबंधानं अगदी नियोजित वेळेमध्ये चिंतनाच्या सेवेला सुरुवात करून पूर्णत्वाकडे नेण्याचा प्रयत्न करतो. आज चार मुलांनी आणि एका मुलींनी आपल्या मातेच्या गोड जेवणाच्या निमित्ताने, तेरावीच्या निमित्ताने या कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे. आपली संस्कृती कृतज्ञता मानणारी संस्कृती, कृतज्ञ संस्कृती आहे, कृतज्ञ नाही. आमच्याकडे उपकाराची जाण ठेवली जाते आणि आमच्याकडे उपकाराची जाण जाण ठेवली जाते आणि त्याच्या परतफेडीचे प्रयत्न केले जातात. पण पाश्चिमात्य संस्कृती आणि भारतीय संस्कृतीत हा महत्वाचा फरक आहे. पाश्चिमात्य संस्कृती उपकाराची परतफेड शब्दानं करते, पण आमची संस्कृती क्रियेनं करते. हो, एखाद्याने एखाद्याला ग्लासभर पाणी दिलं, एखाद्याने एकाला दहा वीस रुपये दिले, पाच दहा लाख रुपये वेळेवर दिले, तर पाश्चिमात्य संस्कृती thank you मध्ये गुंडाळून टाकते. Thank you हा झालं, एवढं झालं की उपकार संपले. आमची संस्कृती तशी नाही. आमची संस्कृती क्रियेचा परत मोबदला क्रियेनेच करायला सांगते. हो, क्रियेनच. म्हणून यत श्रद्धेन क्रियते तत् श्राद्धम. श्राद्ध शब्दाचा अर्थच काय केलाय? जी क्रिया श्रद्धेनं केली जाते त्याला काय म्हणतात? श्राद्ध म्हणतात. श्रद्धेनं. मग आमच्याकडे आपल्यावर ज्यांचे ज्यांचे उपकार आहेत त्यांची परतफेड क्रियेनं जशी केली जाते तसे आपल्यावर अनेकांचे उपकार आहेत. माणूस उपकाराशिवाय जगू शकत नाही. आम्हाला सकाळी जाग आली ना, कोणाचे तरी उपकार आहेत. हो. आम्हाला सकाळी रात्री झोपताना आम्ही जे सगळं विसरलो ना, सगळं आठवलं, हे कोणाचे तरी काय आहेत? उपकार आहेत. आम्ही चार घास खाल्ले ना, ते अन्न आम्ही खातोय ना, ते कोणाचे उपकार आहेत. आम्ही खाल्लेलं पचलं ना आम्हाला, ते सुद्धा कोणाचे तरी उपकार आहेत. आम्ही अंथरुणावर अंग टाकलं आणि आम्हाला झोप लागली, हे सुद्धा कोणाचे तरी उपकार आहेत. या उपकाराची गोळाबेरीज करताना शास्त्रकारांनी म्हटलंय की देव जीवावर रोज तीन उपकार करतो. जे म्हणतात ना आम्हाला देवाने काय दिलं, असं कोणी तुम्हाला विचारलं की मी सांगितलेलं वाक्य सांगत जा आणि डोळे झाकून सांगत जा, देवाने तुम्हाला काय दिलं. ऐकलं का? काही काही लोक देतात पण आपल्यावर प्रेम करणाऱ्याला देतात. पण देव असा आहे, समोह सर्व भूतेषु तिष्ठंतम परमेश्वरम, तो सगळ्यांकरता सारखा आहे. ह्या तीन गोष्टीचे उपकार रोज करतो आणि एकावर करत नाही. फक्त हभपणवर करत नाही, फक्त वारकऱ्यावर करत नाही, सगळ्यांवर करतो. काय उपकार आहेत ते तीन? तीन उपकार आहेत म्हणजे देव रोज आमच्यावर करतो. काय करतो? सकाळी आम्हाला स्मृती देतो, दुपारी आम्हाला तृप्ती देतो आणि रात्री आम्हाला विश्रांती देतो.
वा वा.
देव सकाळी काय देतो? स्मृती देतो. तुम्हाला पटवून दे, माणूस जेव्हा रात्री झोपतो तेव्हा सगळं विसरतो. सायकोलॉजी सुद्धा म्हणते, मानसशास्त्र, सगळं विसरल्याशिवाय झोप येतच नाही, सगळं विसरावं लागतं. आणि मग म्हणजे लक्षामध्ये आपल्याला सुतळीचा तोडा जरी राहिला तरी ती सुतळीचा तोडा काय करू देत नाही आबा, झोपू देत नाही. माणसाला सगळं विसरावं लागतं तेव्हा संध्याकाळी झोप येते. मग मला सांगा, रात्री आम्ही सगळं विसरलो होतो, सकाळी उठल्यावर सगळं कसं काय आठवलं? हे कोणाचे उपकार आहेत? हे देवाचे उपकार आहेत. हो. आणि असं जर झालं असतं तर, आपण शाळेत असताना आपल्याला धडा असायचा, सूर्य उगव, आपलं निबंध लिहायला लावायचे, मी आमदार झालो तर, मी खासदार झालो तर, एक दिवस सूर्य उगवला नाही तर, एक वर्ष पाऊस पडला नाही तर, असं एक टायटल दिलं जातं. आणि मग त्या विद्यार्थ्याने त्याच्यावर कल्पकता, कल्पना निर्माण करून त्याच्यावर त्याचा काय करायचा असतो, विस्तार करायचा असतो. हम्म? तसं आम्हाला रात्री झोपलेला झोपताना आम्ही जे विसरलो ते सकाळी आठवलं नसतं तर महाराज रात्री केलेले व्यवहार सकाळी लोक विसरून गेले असते. आणि मला तर सगळ्यात मोठा प्रश्न पडतो, झोपताना चिठ्ठ्या लिहून ठेवावं लागल्या असत्या आणि माणसाच्या कपाळावर चिटकावं लागल्या असत्या, सदर बाई माझी बायको आहे, सदर व्यक्ती माझा पती आहे. आणि जर झोपी चिठ्ठी फाटली असती तर सकाळी उठल्याबरोबर हा बायकोला म्हणला असता, ताई आपण कोण आहात? म्हणून सकाळी देव काय दिला आम्हाला? देवाने स्मृती दिली, उपकार केला देवाने आमच्यावर. दुपारी देवाने आम्हाला तृप्ती दिली, तृप्ती दिली. काय जेवणात दोन गोष्टी मिळतात, तुष्टी आणि पुष्टी. शब्द काय आहेत? तुष्टी आणि पुष्टी. म्हणजे मी एखादा पदार्थ खाल्ला, तो जर चवदार लागला, मनासारखा मिळाला तरी तुष्टी मिळते, आणि तो जर व्यवस्थित पचला तर पुष्टी मिळते. हम्म म्हणजे तुष्टी ह्याच्यावर अवलंबून आहे आणि पुष्टी ह्याच्यावर अवलंबून आहे. हो, पुष्टी म्हणून आम्ही खाऊ शकतो, पण पुष्टी फक्त आम्हाला कोण देऊ शकतो? देवच. का बरं? खाल्लेलं पचलच नाही तर. आणि आमचं अन्न कोण पचवतो? उघडा गीतेचा पंधरावा अध्याय, भगवान गीतेच्या पंधराव्या अध्यायात म्हटले, अहम वैश्वानरो भूतवा, मी वैश्वानर नावाचा अग्नी होऊन प्राणिनाम देहम आश्रितः, सगळ्या प्राण्याच्या देहाच्या देहाचा आश्रय करतो. प्राणापान समायुक्त, प्राण आणि अपानाने समायुक्त होऊन पचाम्यन्यम चतुर्विधम, चार प्रकारचे अन्न पचवतो. जसा हा लवार जेव्हा तो भाता ओढतो ना दादा, भाताच ना भाता, जेवढा भाता ओढला तेवढा तो अग्नी फुलतो, है की नाही? आणि जेवढा अग्नी फुलतो तेवढं लोखंड तापतं, आणि जेवढं लोखंड तापतं तेवढा त्याला आकार येतो. तसा देव काय करतो? प्राण अपानाच्या जोड भाती, फुंक फुंकोनी अहोराती, मीच गा चतुर्विधी अन्न पची. हे प्राण आणि अपान आहे ना, हा भाता दिवसभर तो चालू ठेवतो, आणि हा भाता चालू झाला की पोटातला अग्नी आहे तो प्रदीप्त होतो, आणि प्रदीप्त झालेल्या अग्नीमध्ये अन्न टाकलं की ते पचतं. म्हणजे दुपारी आम्हाला तृप्ती कोणी दिली? त्यानं दिली. आणि ऐकलं का, रात्री कोण्या गादीवर झोपायचं, कोणत्या रूममध्ये झोपायचं, तुम्हाला झोपताना थंडी वाटत असेल तर गरम पांघरून, गरम होत असेल एसी लावणं तुमच्या हातात आहे, झोप लागणं माणसाच्या हातात नाही. झोप लागणं माणसाच्या हातातच नाही. माणसाच्या हातात जर झोप लागणं असतं ना, झोप लागणं ते पॉवर निप निप का नॅप म्हणतात बघा. एक शब्द आहे बघा, मोठ्या मोठ्या ऑफिसरांना, मिलिटरीमन, रेल्वे खात्यातले जबाबदारीचे पद असतात ना, त्यांना ही ट्रेनिंग दिलं जातं. पॉवर नॅप का पॉवर नॅप असं काहीतरी शब्द आहे दादा, मला उपस्थित होईना. म्हणजे पंधरा मिनिटाचा जर वेळ मिळाला तर शांत एकदम विचारशून्य मन करून डोळे झाकून पडायचं, त्या पंधरा मिनिटात माणूस फ्रेश होऊ शकतो. हो, तो काय होऊ शकतो? शांत होऊ शकतो. म्हणून ते क्रूर कर्मा ज्यांनी अनेक जीव लोक गॅसच्या चेंबरमध्ये टाकून मारले, नाव येईना मला त्याचं, हिटलर. हिटलर जो होता, हिटलर झोपत नव्हता. ध्येय वेड माणसं झोपत नाही. त्याचा ध्येय चुकीचं आहे का योग्य आहे हे चिंतनाचा विषय नंतर आहे, पण ध्येय वेड्या माणसाला झोप येत नाही. तो जेव्हा असा निघायचा ना, तर त्यानं अशी कला अवगत करून घेतली होती, ती घोड्यावर बसल्या बसल्या पॉवर नॅप घेत होता पंधरा मिनिट. हो, ते मी बी करत असतो. हां, प्रवासाची दगदग असली, आता कीर्तन जवळ असलं, फोन शून सायलेंट करायचा, पाहिजे त्या पोझिशनला सीट आणायचं, हं? ड्रायव्हरला सांगायचं गचका सांभाळ, नाही तर मी तुला सांभाळीन. आणि पंधरा मिनिटं विचार शून्य मन करायचा प्रयत्न करायचा. पण विचार शून्यापर्यंत तुमच्या हातात आहे, पण झोप लागणं त्याच्या हातात आहे. चला, तीन उपकार केले, देवाचे उपकार आहेत आमच्यावर, वादच नाही. पण क्रमानं विचार करायचे ठरले, देवाने उपकार कधी केले? मायबापानं देह दिला तेव्हा देवाने उपकार केले. हो, संतांचे उपकार आहेत, वादच नाही. म्हणून क्रमानं तीन गोष्टी सांगतो. मायबापानं पिंड देऊन उपकार केले, देवानं जीव देऊन उपकार केले, आणि संतांनी ज्ञान देऊन आमच्यावर उपकार केले. हो, आता देवाने संत मला सांगायचे नाही, आज मला मायबाप सांगायचे, मायबाप सांगायचे. अनेकांचे उपकार आमच्यावर आहेत. हो, किती उपकार आहेत. आता जे मंडप आहे ना, ह्या मंडपाचे सुद्धा आमच्यावर काय आहेत? उपकार आहेत. या मंडपाचे काय उपकार आहेत? हे उन्हापासून आम्हाला वाचवतं, हे याचे पहिले काय आहेत? उपकार आहेत. आणि अजून एक उपकार आहेत, कीर्तन होईपर्यंत आपल्या डोक्यावर पडत नाही, उपकारच आहेत त्याचे.
याच्या धृती बळे आवनी आढळव, ज्ञानोबराची भाषा आहे. म्हणजे उपकार आहेत आणि या सगळ्यांचे उपकार माणसानं फेडले पाहिजे. त्यात माय बापाचे उपकार आहेत. माय बापाने आम्हाला पिंड दिला, नुसता दिला नाही, तो पोसला. मग उपकाराची परतफेड माणसानं केली पाहिजे. आणि आमची संस्कृती क्रियेने सांगते. याला उदाहरण काय, माणसाचे उपकार कसे फेडायचे असतात, त्यांनी ज्या प्रतीच्या क्रिया केल्या त्या प्रतीनच फेडायचे असतात. याला एक छोटंसं उदाहरण देतो. उदाहरण असं आहे, भाऊ तुमचं नाव काय? माऊली भाऊ जाधव. माऊली म्हणतो तुम्हाला. माऊली, तुम्हाला गेल्या वर्षी अडचण आली होती की नाही? हो म्हणा फक्त. हो. माऊली, तुम्ही मला फोन केला होता की नाही? हो म्हणायला काय जाते तुम्हाला? माऊली फक्त हो म्हणा, तुम्ही अडचणीत येत नाही, तुम्ही म्हणा फक्त हो म्हणा. गेल्या वर्षी हा केला होता फोन. तुम्ही मला पाच लाख रुपये मागितले की नाही? हा. मी तुम्हाला दिले की नाही? दिले मी त्यांना. हा नाही, पण व्यवहार फार क्लिअर आहे माऊलीचा. त्याने चार महिन्यात परत हे केले आहे की नाही? आता लय लवकर हो म्हणले तुम्ही. हम्म हा केले. आता ऐका दादा, भाऊ ऐका, मी त्या त्या अडचणीत होते तर त्यांच्यावर कितीच उपकार केला? पाच लाखाचा. त्यांनी माझे पाच लाख दिले, उपकाराची परतफेड नाही. आताशी उसणं फिटलंय. आताशी काय फिटलंय? उसणं फिटलंय. उपकार अजून शिल्लक आहेत फेडायचे. उपकार काय आहेत? उपकार काय आहेत? जेव्हा मी अडचणीत येईल तेव्हा त्यांनी मला किती दिले पाहिजे? नाही नका का दहा द्या, पण पाच तरी दिले पाहिजे का नाही? जेव्हा मी अडचणीत असेल तेव्हा त्यांनी त्यांच्या अडचणीत जर मी त्यांना कामी आलो तर कृष्णा महाराज, मी अडचणीत असले त्यांनी मला काय करायला पाहिजे? द्यायला पाहिजे. आणि माऊली, सध्या मी लय अडचणीत आहे. विचार करा कीर्तन होईपर्यंत संपलं. पाच लाखाचे उपकार मी अडचणीत जर कोणाला कामी आलो असेल तर मी त्याला अडचणीत कामी आलो पाहिजे. हे वाक्य आहे ना. आता तसं ऐका, पुढचे जीव लावू नाही का? जेव्हा आम्ही जन्माला आलो ना तेव्हा आमच्या हातापायात अवसान नव्हतं. होतं आमच्या हातापायात अवसान? आम्ही मान सुद्धा धरू शकत नव्हतो. आमची मान इकडे पडायची, तिकडे पडायची. आमची आई लेकराची मान सरळ राहावी म्हणून टोपरं बांधायची, दोन्ही बाजूला उशा ठेवायची. कोणालाही देताना ए मानाला हात लाव नाही तर मान पडल, एवढी काळजी घ्यायची. मग जेव्हा आमच्या हातापायात अवसान नव्हतं तेव्हा जर त्यांनी आम्हाला आधार दिला असेल, हे जर उपकार फेडायचे असतील तर आम्ही सुद्धा काय केलं पाहिजे? जेव्हा त्यांच्या हातापायातलं अवसान जाईल तेव्हा आम्ही त्यांना आधार दिला पाहिजे. आमच्या हातापायात अवसान नव्हतं तेव्हा आम्हाला आधार कोणी दिला? आमच्या मायबापाने दिला. मग जेव्हा त्यांच्या हातापायातलं अवसान जाईल तेव्हा आम्ही काय दिला पाहिजे? त्यांना आधार दिला पाहिजे. हे ध्यानात ठेवा, आधार दिला पाहिजे. ऐकलं का? आम्ही जेव्हा जन्माला आलो ना तेव्हा आम्हाला तहान लागलेलं सांगता येत नव्हतं, भूक लागलेलं सांगता येत नव्हतं. सांगता येत होतं नाही, पण आमची माय आहे ना समजून घ्यायची. ज्ञानोबराची ओवी देतो याला. आपली तहान भूक नेने काय म्हटले ज्ञानोबाराय? आपुली तहान भूक नेने तानिया निकेते माऊलीशीच करणे. तिला आपली तहान भूक कळत नव्हती. आपल्याला सांगते आई मला भूक लागली म्हणता येत नव्हतं, पण लेकराची भूक मायला लागायची, मायला लागते. माझ्या मुली बहिणीला मुलगा झाला, मी मामा झालो, मी पाहायला गेलो, तो भाचा मांडीवर घेतला, भाचा मांडीवर घेतला आणि माझी बहीण पाच मिनिटांमध्ये ए त्याला इकडे दे. म्हणजे का तुझं धोतर ओलं होईल म्हणजे. कोण म्हणते? माझी बहीण. अं कस काय? म्हणते आता लघवी करणार आहे, तुला सांगून करायला लागले, राहू दे. अरे पाच मिनिटं दे, परत घे. मग मी तिला तिचं मुल तो भाचा माझा तिच्याकडे दिला, त्याची चड्डी तिनं काढली, बाजूला धरलं, बरोबर त्यानं लघवी केली. परत ते लंगोट बांधून माझ्याकडे दिलं. म्हणलं ताई ह्याला लघवी लागली हे तुला कसं काय कळतं? ती म्हणली त्यासाठी आई व्हावं लागतं. त्यासाठी काय व्हावं लागतं? आई व्हावं लागतं. हे सगळं ठीक आहे ग, पण ओळखते कशी तू? त्यांनी सांगितलेली बापू युक्ती फार गोड आहे. त्यांनी सांगितलं, माझ्या बहिणीने सांगितलं, काय नाही रे, ह्याला लघवी आली की नागपुडीत आणतो, मला लक्षात येते ह्याला लघवी आली.
ऐसी कळवळाची जाती, ऐसी कळवळाची जाती,
ऐसी कळवळासी जाती, ऐसी कळवळासी जाती,
ऐसी कळवळाची जाती जाती, ऐसी कळवळाची जाती,
ऐसी कळवळासी जाती, ऐसी कळवळासी जाती.
करीला बावीन प्रीती राम, करीला बावीन प्रीती, ऐसी कळवळाची जाती, ऐसी कळवळाची जाती.
करीला भाविन प्रीती, करीला भाविन प्रीती, कळवळासी जाती, ऐसी कळवळासी जाती, ऐसी कळवळासी जाती, ऐसी कळवळा.
ऐसी
आपल्या मराठवाड्यात एक म्हण आहे, जेव्हा हगणारं लाजत नाही तेव्हा बघणाऱ्याने लाजावं. पावसानं लाज सोडली, आपणच धरू, आता काय करता. त्यानं लाज सोडली, आता आपणच धरू. दोनच मिनिटात. म्हणून माय बापाने आमची सेवा केली, आम्हाला संगोपन केलं, आम्ही त्यांची सेवा केली पाहिजे. आणि मला वाटतं या परिवाराने थोडे थिडके नाही तर तीन वर्ष जशी माय लेकराची सेवा करते तशा या जाधव परिवारानं आईची सेवा केली महाराज.
हो, तीन वर्ष सगळं जाग्यावर होतं, पण या परिवाराने कंटाळा न करता ती सेवा काय केलेली आहे, पूर्णत्वाकडे नेलेली आहे. उपकाराची पेड क्रियेनं जिवंत आहे तोपर्यंत सेवा करा आणि गेल्यानंतर त्यांचे श्राद्ध करा, ह्या सुद्धा क्रिया आहेत. मग अंत्यविधी करा, मेल्यापासून नऊ दिवस नव श्राद्ध करा, दशक्रिया म्हणजे नऊ मिश्र श्राद्ध करा आणि तेरावं करा म्हणजे पुराण श्राद्ध करा. असे श्राद्ध सगळे केले आणि आपल्या जीवनामध्ये मातृत्वाच्या संबंधानं जे कर्तव्य आहे त्या कर्तव्याचा परिपूर्ण निर्वाह, म्हणजे एका वाक्यात बोलू का, जिवंत आहे तोपर्यंत माय बापाला सांभाळा आणि नंतर माय बापाचं सांभाळा. या दोन गोष्टी आहेत. माय बापाला सांभाळायचं, नंतर माय बापाचं सांभाळायचं. या दोन्ही गोष्टी हा परिवार करतो. माय बापाचं सांभाळायचं म्हणजे काय करायचं, माय बापाच्या तीन गोष्टी सांभाळायच्या. माय बापाची संतती सांभाळा, माय बापाची संपत्ती सांभाळा आणि माय बापाचे संस्कार सांभाळा. हो, संपत्तीत कॉम्प्रोमाइज करा, संस्कारात कॉम्प्रोमाइज करू नका. हो, संपत्तीत कॉम्प्रोमाइज करा. इतिहास आहे संप्रदायातला, वास्कर महाराजांचा इतिहास आहे, दोन मिनिटात सांगून जातो. आबासाहेब वास्कर म्हणजे तात्यासाहेब वास्कर, ते वाशीला, आणि आप्पासाहेब वास्कर म्हणजे पंढरपूरला. म्हणजे विवेकानंद महाराज वास्करांचे वडील आप्पासाहेब वास्कर आणि विठ्ठल महाराज वास्करांचे वडील म्हणजे आबासाहेब, आबा म्हणायचे त्यांना, तात्या म्हणायचे, दोन्ही नाव. त्यांच्या फडावर मालकाने कीर्तन नाही करायचं, हा नियम. मालकाने काय करायचं नाही, कीर्तन करायचं नाही. पण आबांना गाणं चांगलं होतं, ते कर्नाटकमध्ये जाऊन संगीत शिकलेले होते. कोण? तात्यासाहेब महाराज वास्कर. गाणं फार तयार होतं आणि हजार टाळकरी एवढे पकवायचे आणि आपण कीर्तनांना कीर्तनाच्या आनंदाला मुकतोय, मग त्यांनी कीर्तन चालू केलं. आणि ज्येष्ठ शुद्ध दशमीला ते वारीला पंढरपूरला गेले, तर आप्पासाहेबांनी रस्ता अडवला. वाड्यात यायचं नाही, परंपरा मोडलीच म्हणे तू. आणि वाड्या जर आला रक्ताचा सडा पडेल म्हटले. भालदार चोपदार काट्या घेऊन टाळ घेऊन उभे होते. आबा तिथून निघाले आणि सरळ काळ्या मारुतीच्या पाठीमागं मग आबांनी नवीन फड चालू केला आबांनी. पण पुढे आलं ज्येष्ठ वद्य अष्टमी, ज्ञानोबरायचं प्रस्थान, एक नंबरची दिंडी वास्कर महाराजांची. तर आप्पाच्या आधी आबा जाऊन उभे राहिले. ऐकण्यासारखे वाक्य, आप्पाच्या आधी आबा जाऊन उभे राहिले आणि आबा म्हटले दिंडीत यायचं नाही, नाहीतर रक्ताचा सडा पडेल. ऐक म्हटले, जेव्हा मी वाड्यात येत होतो तेव्हा तुझे हेच वाक्य होते, वाड्यात यायचं नाही रक्ताचा सडा पडल. आज मी तेच वाक्य तुला बोलतो, दिंडीत यायचं नाही रक्ताचा सडा पडल. पण ऐक म्हणले, त्या दिवशी वाड्यातून मी बाहेर आलो त्या दिवशी रक्ताच्या सड्याला भेलो म्हणे मी, कारण संपत्तीचा विषय होता. आज रक्ताच्या सड्याला भेणार नाही, आज सेवेचा विषय आहे म्हटले. वाड्यासाठी भांडणार नाही पण भजनासाठी भांडल म्हटले. हो, चाल दिली नाही म्हणून.
हा हा अर्थानं नाही येते. म्हणून संस्कार सांभाळा. स या माऊली या या. आपल्या कार्यक्रमाचे मार्गदर्शक आदरणीय हरिभक्ती परायण आमचे माऊली महाराज करंजीकर अचानक <laughs> या माऊली. विठाला विठाला. संतती सांभाळा, संपत्ती सांभाळा आणि संस्कार सांभाळा. माय बापाला सांभाळा, माय बापाचं सांभाळा. पण एक सांगू का, माय बापाच्या नंतर माणसाचं जीवन पोरकं होतं. खरं तरी चारी भावंड आणि बहीण यांना वडील गेल्यानंतर आईचा आधार होता, पण गेल्या तेरा दिवसापूर्वी आईचाही आधार गेला. पण शास्त्र असं सांगतं, ज्याची जीवनात पोकळी तिथं संतांना बसवत जावं. तुकाराम महाराजांचे जेव्हा मायबाप गेले तेव्हा तुकोबाराने तुम्ही संत मायबाप हा बाणा हृदय बाळगला आणि तो बाणा बाळगून जसं लेकरू मायबापाजवळ हट्ट करतं तसं तुकाराम महाराजांनी मायबापापुढे हट्ट केला. तुका संतापुढे पायी झोंबे लाडे कोडे, काय इच्छा आहे माझ्या मानसी ह्यास नित्य सेवावा ब्रह्मरस, ही अपेक्षा केली. पण हे करत असताना आईचं लक्षण देऊन, आईचे लक्षणं काय आहेत, जिच्या चित्तात सदैव लेकराचं हित आहे ती आई आहे. मातेची आचिती अवघी बाळकाची व्याप्ती, बाळकाची व्याप्ती सदैव जिच्या चित्तात आहे ती आई आहे. अजून कोण आहे? हो, मातेची चित्ती अवघी बाळकाची व्याप्ती. हे करत असताना लेकराचं हित पाहताना देह विसर या पुला, अहो ती आपल्या देहाचा सुद्धा विसर करते. तिचं लेकरावर किती प्रेम असतं, ती किती थकली, लेकरू जवळ आले की तिचा शीण जातो. लेकराचं कौतुक करण्याकरता त्याला कोड कौतुक करते आणि त्याच्यावर आलेलं संकट आपल्या अंगावर घेते. अशी आई असते. म्हणून तुम्ही सुद्धा त्याच नात्याने माझी आई असल्यामुळे माझी आई व्हा आणि माझी आई होऊन माझा हट्ट पुरवा. विठोबा.
रखुमाई. हरी विठोबा.